नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मद्रास कटोरी ब्लाऊजचे कटिंग कशा पद्धतीनं करायचं. तर आजपर्यंत माझ्या चॅनलवरती मी प्रिन्सेस कटचे दोन प्रकार दाखवलेत, त्याच्यानंतर आपलं फोर टक्स झालेलं आहे कटिंग, परत फुल कटोरीचं कटिंग मी दाखवलेलं आहे आणि एक टक्सचं मी कटिंग दाखवलेलं आहे. तर मद्रास कटोरीचं कटिंग अजूनपर्यंत मी दाखवलेलं नव्हतं. तर आज आपण बघणार आहोत मद्रास कटोरी ब्लाऊजचे कटिंग. तर मद्रास कटोरी ब्लाऊज जो आहे ना तो खूप फिटिंगला पण खूप छान बसतो आणि तो अगदी कटिंगला पण सोपा आहे आणि शिवायला पण सोपा आहे. फक्त त्याचा एकच टक्स येतो, जास्त कटिंगचा पण प्रॉब्लेम येत नाही आणि स्टिचिंगला पण प्रॉब्लेम येत नाही. तर आज आपण मद्रास कटोरी ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीनं करायचं हे आज आपण बघूयात. तर चला, ही बघा, ही सर्व मापे आहेत. म्हणजे उंची आहे 15 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, मुंडा आहे 6 इंच, मागील गळा आहे 8.5 इंच, पुढील गळा आहे 6.5 इंच, छाती आहे 36 इंच, बाही उंची आहे 5.5 इंच आणि बाही घेर आहे 6 इंच. ही आहे सर्व मापे. आता ह्या पद्धतीनं आपण कटिंग करणार आहोत. तर आता हा सिंगल पेपर घेतलेला आहे आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर खरंच आता नवीन शिकत असाल ना तर ब्लाऊज पीसवर अजिबात कटिंग करू नका, पेपरवरतीच कटिंग करा, कारण पेपर कितीही खराब झाले तर काही प्रॉब्लेम येणार नाही, पण विनाकारण कापड खराब होऊ शकतं. त्यामुळे प्रॅक्टिस ही नेहमी पेपरवरती, म्हणजे हा न्यूज पेपर आहे ना त्याच्यावरती करा. तर मी दाखवताना पण तुम्हाला ह्या न्यूज पेपरवरतीच दाखवणार आहे. तर हा सिंगल पेपर घेतलेला आहे. पाठीमागच्या साईडचं आपण आता कटिंग बघूयात आणि फ्रंट साईडचं दुसऱ्या पेपरवरती बघूयात. तर उंची घ्यायची आहे आपल्याला 15 इंच. तर इथून आपण उंचीचे माप घेणार आहोत. आता इथून जे उंची घेतलेले ना, इथून आपण शोल्डरचं माप टाकायचंय आपल्याला. तर शोल्डरचं माप आहे 5.5 इंच, म्हणजे पूर्ण शोल्डर आपला येतो 11 इंच, त्याच्या निम्म येते 5.5 इंच. इथून आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे, इथून आड्यांचं माप घ्यायचं आहे आणि इथून जे आहे ना हे बॅक साईडचा गळा, तर आपला पाठीमागचा गळा आहे 8.5 इंच. तर आता हे पाठीमागच्या भागाचं आपलं माप आहे, तर आपल्याला पाठीमागच्या भागाच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. तर इथून आपण सरळ रेषा आखून घेऊयात. इथून छाती 36 आहे, तर छातीचा चौथा भाग येतो 9 इंच.
आणि प्लस 1.5 इंच मार्जिन. तुम्ही मार्जिन तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्हाला हवं तर 2 इंच घ्या, 1.75 इंच घ्या, 1.5 इंच घ्या. तर मी इथं घेतलेला आहे 1.5 इंच. तर इथून पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपला येतो 1.5 इंचावरती. इथून आपण अगोदर सरळ रेषा मारून घेऊया, म्हणजे आपल्याला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आपल्याला आता आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याचा. तर हे बघा, आता हे आपल्याला चौकोनीच गळा आपल्याला ठेवायचा आहे. तर आपलं टक्सचं जे आहे ना, इथून मध्यापासून आपल्याला 4.5 इंचावरती टक्स घ्यायचा आहे. टक्सची उंची आपली येणार आहे 5 इंच आणि इकडे आपल्याला येणार आहे अर्धा इंच टक्स आणि इकडे आपल्याला येणार आहे अर्धा इंच टक्स. तर हे आपण टक्सची जे आपली रुंदी आणि उंची असते ना, ते आपल्या ब्लाऊजच्या उंचीवरती अवलंबून असते. टक्सची रुंदी मात्र तुम्ही 1 इंच ठेवू शकता. तर हे झाले बॅक साईडचा टक्स. तर अनेकदा मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, ही घेतलेली आहे आपण उंची, म्हणजे उंची आहे 14 इंच प्लस त्यात 1 इंच मिक्स केलेला आहे, म्हणजे आलेले आहे 15 इंच उंची. इथून जे पूर्ण शोल्डर आहे ना, त्याच्यामधून मी निम्म शोल्डर घेतलेला आहे, म्हणजे हाफ शोल्डर घेतलेला आहे. इथून जे माप टाकलेलं आहे ते आड्यांचं माप टाकलेलं आहे आणि इथून ही गळा रुंदी आहे आणि गळा उंची आपण घेतलेली आहे 8.5 इंच आणि आपण ठेवणार आहोत चौकोनी गळा. आणि इथून मुंडाचं माप घेतलेलं आहे 6 इंचावरती आणि पाठीमागच्या मुंडाचा आकार मी 1.5 इंचावरती दिलेला आहे. इथून आपली छाती 36 आहे तर 9 इंच घेतलेला आहे, म्हणजे चौथा भाग छातीचा घेतलेला आहे आणि प्लस त्यात 1.5 इंच मी मार्जिन घेतलेला आहे. तर हा झाला आपल्या पाठीमागच्या भागाचा डायग्राम. आता हे कटिंग करून आपण फ्रंट साईडला कसं ठेवायचं ते बघूयात. तर आता हे पूर्ण मी कटिंग करून घेतलेलं आहे, मुंड्याचं कटिंग करून घेतलेलं आहे, गळ्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. हे बॅक साईड आहे. आता ही आपण फ्रंट साईडच्या ह्याच्यावर ठेवणार आहोत पेपरवरती. तर हे बघा, हे फ्रंट साईडचं आपल्याला आता कटिंग करायचं आहे ना, तर हा पण मी सिंगल पेपर घेतलेला आहे, हा तुम्ही बघू शकता. आणि 2.5 इंच मी इकडं मार्जिन सोडलेलं आहे, म्हणजे आपल्याला आता क्रॉसमध्ये टक्सचं जे मार्जिन आपण एक्स्ट्रा घेणार आहोत ते कशा पद्धतीने घेणार आहे ह्यासाठी मी 2.5 इंच घेतलेला आहे. म्हणजे 36 छातीला तुम्ही 2.5 इंच सोडू शकता आणि त्याच्या पुढे जर चेस्टचं माप घेतलं तर गेलं तर 38 आणि 40 जर असेल तर तुम्हाला 3 इंच सोडावं लागेल. तर ते कशासाठी सोडलं हे तुम्हाला नंतर मी सांगतेच. तर इथं पूर्ण मी असा रेषा आखून घेतलेली, इथं 2.5 इंच घेतलेला आहे. तर जसा पाठीमागचा भाग जसा तयार केलेला आहे ना तसा आहे तसा तुम्ही आखून घ्या पूर्ण व्यवस्थित, म्हणजे जसं कटिंग केलेलं आहे ना तसं पूर्ण इथून शोल्डरच्या इथून अशी लाईन आखून घ्या, मुंड्याच्या इथून पण अशी आहे अशी इथून असं पूर्ण आखून घ्या. आता पूर्ण आपलं इथून गळ्याचा पुढचा गळा जो 6.5 वर येणार आहे ना तिथून मी अशी आडवी लाईन आखून घेतलेली आहे. तर हे बघू शकता, मी थोडंसं डार्क करून घेते, थोडं पेंट झालेलं आहे. आता तुम्हाला हे लक्षातच आलं असेल मी काय काय केलेलं आहे. म्हणजे बॅक साईडचा भाग इथं फ्रंट साईडला मी ठेवलेला होता आणि आहे असं पूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे मी. आणि इथून आपण मुंड्याचा आकार देऊयात. आता मुंड्याची उंची घेऊन मी असा चौकोन आखून घेतलेला आहे मुंड्याचा. आता फ्रंट साईडचा जो मुंड्याचा आकार आहे ना तो आपण 1 इंचावरती देतो आणि तिथून आपण फ्रंट साईडचा मुंड्याचा आकार घेतो. तर आता हे जो आहे ना तो मुंड्याचा आकार देऊया. त्याच्या अगोदर आपण फ्रंट साईडच्या गळ्याचं बघूया. तर गळा आपला उंची आहे 6.5 इंच घेतलेली आहे आणि गोल गळ्याचा आकार मी दिलेला आहे. आता मुंड्याचा आकार आपण देऊन घेऊयात. तर इथून असं व्यवस्थित घ्या. इथून पाव इंच आतल्या साईडला थोडंसं आतून घ्या मुंड्याचा आकार, म्हणजे जेणेकरून फार फिटिंगला खूप छान बसतो मुंडा आणि रिंकल्स वगैरे येत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा आतल्या साईडला पाव इंच आतून घ्या. तर आता हे बघू शकता, जसं बॅक साईडचं तयार केलं होतं तसंच फ्रंट साईडचं पण तयार करून घेतलेलं आहे. तर आता बदल काय आहे मद्रास कटोरीमध्ये, तर आता आपण घेणार आहोत इथून आपलं जे 3 इंच योगपट्टी आहे ती 3 इंच इथून घेणार आहोत आणि इथून घेणार आहोत आपण 2.5 इंच योगपट्टीसाठी. तर आता आपण योगपट्टीचा आकार देऊया. आता बरेच जणांना योगपट्टीचा आकार देताना प्रॉब्लेम येतो, तर काय करायचं, तर इथून अशी सरळ रेषा तुम्ही आखून घ्या इथपर्यंत आणि सरळ स्ट्रेट जरी तुम्ही आखून घेतली तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि नंतर इथून असा शेप देऊ शकता, म्हणजे व्यवस्थित योगपट्टी दिसते शेपमध्ये, म्हणजे तुम्हाला दिसतच असेल असा, म्हणजे हे तुम्हाला सोपं जाऊ शकतं. तर आता काय करणार आहोत आपण, बदल काय असणार आहे त्यामध्ये, तर आता जे आपण 2.5 इंच एक्स्ट्राचं माप घेतलेलं आहे ना, तर ते आता आपण इथून गळा जो दिसतो ना तिथून आपल्याला क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथून, म्हणजे जो आपण 2.5 इंच घेतलेला आहे त्या गळाच्या इथून मी क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे योगपट्टीच्या इथून. आणि आता इथे काय करायचं आहे, जे 1.5 इंच जे मार्जिन सोडलं होतं ना तिथे अगोदर रेषा आखून घेते, म्हणजे लक्षात येईल, नाहीतर परत गोंधळ होऊ शकतो. आता जिथून आपलं फिटिंगचं माप आहे इथून ते इथं ह्या दोन्हीचा आपल्याला मध्य करायचा आहे, बघू शकता. आणि इथं मार्किंग करा, म्हणजे ह्या दोन्हीचा जो आहे ना हा सेंटर काढा इथं, बरोबर हा सेंटर निघालेला आहे, म्हणजे ह्याचा पॉइंट हा पॉइंट आहे ना हा पॉइंट. तर आता काय करायचं आहे आपल्याला वरती 1.5 इंच घ्यायचा आहे आणि खाली आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे, बरोबर. तर आता अशी सरळ लाईन आखून घ्या आणि इथून असं आपल्याला आणि इथून असं आखून घ्यायचं. आता काय करायचं आहे आपल्याला इथे 1.25 इंच आणि इथे 1.25 इंच चा टक्स घ्यायचा आहे. मी तुम्हाला अनेकदा व्यवस्थित सांगते, अगोदर आपण टक्स घेऊयात, म्हणजे आखून घेऊयात. तर काय केलेलं आहे मी, हे जे 2.5 इंच सोडलेलं आहे ना आपण एक्स्ट्राचं माप, ते कंपल्सरी सोडा, म्हणजे चेस्टच्या मापानुसार आहे. जर समजा 36च्या आतलं जर छातीचं माप असेल म्हणजे 32, 33 आणि 30, तर त्यावेळेस तुम्ही 2.25 इंच घेऊ शकता. आणि 36 आणि 34 वगैरे असेल तर तुम्ही 2.5 इंच घ्या आणि 38, 40, 42 असेल तर तुम्हाला 3 इंच घ्यावं लागतं. म्हणजे छातीचं माप जसं वाढेल तसं इथलं तुमची टक्सची रुंदी वाढते, म्हणजे हे मार्जिन आपल्याला जास्त घ्यायला लागतं. तर हा पॉइंट आणि हा पॉइंट मी क्रॉसमध्ये जॉईंट केलेला आहे. परत ह्या पॉइंटचा ह्या पॉइंटचा मी मध्य काढून घेतलेला आहे आणि म्हणजे जे मी योगपट्टी आखलेली आहे ना त्याचा मी मध्य काढून घेतलेला आहे. वरती मी 1.5 इंच घेतलेला आहे, खालच्या साईडला मी 1.5 इंच घेतलेला आहे. आणि परत तिथून अशी सरळ रेषा आखून इकडे 1.25 इंच, इकडे 1.25 इंच. ज्या वेळेस आपण टक्स घेतो म्हणजे हा टक्स घेतल्यानंतर इथलं जे असतं ना माप हे कमी होऊ नये म्हणून आपण ह्या साईडला एक्स्ट्राचं माप घेतो, म्हणजे हे पूर्ण कव्हर होण्यासाठी. तर इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेल. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तर इथून मी असं कट केलेलं आहे आणि इथून मी क्रॉसमध्ये जसं आपण मार्किंग करून घेतलेलं होतं ना तसं मी आकार देऊन कटिंग केलेलं आहे. तर इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेलच. तर आता आपण योगपट्टीचं कटिंग बघूयात. तर चला, तर योगपट्टीचं आपण कटिंग बघूया. योगपट्टी त्यामध्ये निघत नाही, आपल्याला वेगळी काढून घ्यावी लागते, कारण ते माप पूर्ण मोठं आणि वेगळं असल्यामुळं आपल्याला योगपट्टी एक्स्ट्राची काढून घ्यायला लागते. आता इथं आपण घ्यायचं आहे 4 इंच ह्या साईडला आणि ह्या साईडला आपल्याला आखून घ्यायचंय 3 इंच. आणि तर आता आपण योगपट्टीचा आकार देऊन घेऊया.
असा व्यवस्थित आकार देऊन घ्या आणि मग कटिंग करून घ्या. तर लक्षात ठेवा, योगपट्टी ही आपल्याला वेगळीच काढावी लागणार आहे. तर हे झालं आपलं योगपट्टी आणि हा झाला आपला फ्रंट भाग आणि हा झाला आपला बॅक साईडचा भाग. तर हे आपले तीनच पार्ट येतात मद्रास कटोरी ब्लाऊज कटिंगमध्ये. आणि एक म्हणजे मैत्रिणींनो, मी आता पार्ट 1 बनवलेला आहे, तर पार्ट 2 मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये, तर की कसं हे पार्ट ठेवायचे आणि कटिंग करायचं. तर हा जो फ्रंट पार्ट असतो ना, तो क्रॉसमध्ये ठेवावा लागतो आपल्याला ब्लाऊज पीसवर, असा स्ट्रेट ठेवून चालत नाही. तर तो कशा पद्धतीने ठेवायचं याचं पण मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, हे अशा पद्धतीनं मद्रास कटोरी ब्लाऊजचं कटिंग अगदी खूप आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट लक्षात आली नसेल तर ती तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता आणि ह्याचं कटिंग तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.